डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद आणि सिल्लोड शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलन दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये होणार आहे. यंदाचे हे दुसरे वर्ष असून दोन दिवसीय संमेलनामध्ये विविध विषयांवर परिसंवाद होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. पाहुयात.
दिवसीय फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलन शहरामध्ये आयोजित केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर साहित्य परिषद आणि सिल्लोड शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हे साहित्य संमेलन शहरामध्ये आयोजित केलेलं आहे. सिडको या नाकरा परिसरामध्ये नूतन बौद्धिशी विद्यालयाच्या प्रांगणात हे साहित्य संमेलन होणार आहे. यासाठी उद्घाटक म्हणून माननीय खासदार सुप्रियाताई सुळे या येणार आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे आदरणीय लक्ष्मण माने साहेब जे आहेत, साहित्यिक, पद्मश्री पुरस्कार प्राप्त, ते येणार आहेत. त्याचप्रमाणे समारोपासाठी माननीय फमू शिंदे साहेब हे आहेत, वासुदेव मुलाटे साहेब आहेत आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे साहित्य संमेलन होत आहेत असे आमचे आदरणीय ऋषिकेश कांबळे सर या साहित्य संमेलनाच्या संपूर्ण साहित्य संमेलन त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे होणार असल्याने शहरातील सर्व नवोदित कवी, कथाकार, लेखक यांना विनंती की त्यांनी या साहित्य संमेलनात येऊन आपला सहभाग नोंदवावा. या साहित्य संमेलनामध्ये तीन परिसंवाद ठेवलेले आहेत. भारतीय संविधान त्या संदर्भात, त्यानंतर भारतीय संविधान थोडक्यात किती किती खरे किती धोक्यात, किती भारतीय संविधान धोक्यात किती खरे किती खोटे हा विषय एका परिसंवादाचा आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो विषय आहे तो आंबेडकरी चळवळीवरील चळवळीबरोबर आंबेडकरी शाहिरी क्षीण झाली आहे का असा हा एक विषय आहे. कथाकथन, कवी संमेलन या साहित्य संमेलनामध्ये होणार आहेत. परिसंवाद तीनमध्ये सुद्धा आम्ही सांस्कृतिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय सद्यस्थितीत लेखक म्हणून माझी भूमिका असा विषय घेतलेला आहे. मला असं वाटतं की या परिवर्तनवादी विचाराच्या साहित्य संमेलनामध्ये शहरातील आणि शैक्षणिक क्षेत्रातील सगळेच विद्यार्थी, नवोदित कवी, प्राध्यापक आणि सगळ्या नागरिकांनी सहभागी व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो.